नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 8 जुलै 2026 रोजी महाराष्ट्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय तो आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 12,685 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 4500 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 10,000 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1636 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 407 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1500 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1875 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 15,791 क्विंटल, तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 7087 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो.